भिवंडी तालुक्यातील रेती बंदर येथे परंपरा आगरी कोळ्यांची शान काल्हेर गावाची या सेल्फी पॉईंटच्या लोकार्पण सोहळा शुक्रवार दिनांक एकोणीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या उद्घाटन प्रसंगी भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष देवेश दादा पाटील यांच्या शुभ हस्ते या सेल्फी पॉईंटचे उद्घाटन करण्यात आले. या सोहळ्याप्रसंगी काल्हेर ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी आर व्ही राठोड तसेच विद्यमान सरपंच सीता दीपक पाटील, विद्यमान उपसरपंच देवेंद्र हरिश्चंद्र पाटील, सदस्य म्हणून संजय एकनाथ पाटील, स्नेहा हरिश्चंद्र पाटील, भावना सुजित पाटील, रुपाली राजेश पाटील, अक्षता हरेश पाटील, भरत जयवंत पाटील, दयानंद बळीराम भंडारी, योगिता अनिल म्हात्रे, हरेश रामदास जोशी, मंजुळा विजय चौधरी, रेखा विनोद मुकादम, शिल्पा सचिन भोगरे आदी ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ मंडळ काल्हेर, ज्येष्ठ महिला पुरुष देखील मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते. तसेच यावेळी उपस्थित मान्यवरांच्या वतीने परंपरा आगरी कोळ्यांची शान काल्हेर गावाची या सेल्फी पॉईंटच्या लोकार्पण सोहळ्यासाठी देवेशदादा पाटील यांनी शुभेच्छा देखील दिल्या आहेत. तसेच आलेल्या सर्व पाहुण्यांचे व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत सन्मान करण्यात आले.
तर आगरी कोल्यांची शान काल्हेर गावाची या उद्घाटन प्रसंगी या गावच्या सरपंच, सन्मान्य सरपंच सीता पाटील, उपसरपंच देवेंद्र पाटील, त्यांचे सर्व सहकारी, या काल्हेर गावचे ठाणे जिल्ह्याचे युवा मोर्चाचे अध्यक्ष श्रीधर श्रीधर पाटील, सर्व त्यांचे वरिष्ठ, मी खरोखर यांना या ग्रामपंचायतला त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देईन. तर काल्हेर गाव आणि काल्हेर ग्रामपंचायत ही आगरी कोल्यांची शानच आहे आणि एवढी परंपरा आपण शाबूत ठेवून एवढा चांगला एक स्पॉट बनवलेला आहे ते की तुम्हाला याच्यासाठी मनापासून शुभेच्छा देईन. या गावात अनेक समावेशक लोक राहतात, सर्व समाजाची परंपरा शान टिकवून हे गाव एवढं विकासाच्या दृष्टिकोनातून सर्व या वरिष्ठांच्या व सरपंच सदस्यांच्या नेतृत्वाखाली एवढं पुढे जात. मी यापुढेही या गावात असे चांगले कार्यक्रम राबवून गावाची शान कशी मोठी होईल यासाठी सर्व सदस्य सरपंचांना मनापासून शुभेच्छा देतो.
आज आगरी कोळी परंपरा ह्याची शान आज या काल्हेर ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच सौ सीता दीपक पाटील आणि उपसरपंच देवेंद्र पाटील आणि सर्वांवर असा जो वचक ठेवणारे आणि आमचे भरतशेठ पाटील यांनी जी ग्रामपंचायतला संकल्पना दिली तर काम या काल्हेर ग्रामपंचायतने केलं, त्याबद्दल मी खरोखरच ग्रामपंचायतचे जेवढं कौतुक करणार तेवढं कमीच आहे आणि याची जी तुम्ही उभारणी केली त्याबद्दल तुम्हाला पुन्हा शुभेच्छा देतोय. धन्यवाद.